मी सकाळी काही लोक वोटिंग करून आल्यानंतर त्यांनी मला माहिती दिली की 2-3 प्रभाग वोटिंग बूथवरती ॲडव्होकेट शेखर अप्पाराव वाकोडे असं जे माझं नाव आहे त्याऐवजी ॲडव्होकेट शेख अप्पाराव वाकोडे असं नाव लिहिण्यात आलेलं आहे. त्यावेळी आम्ही चौकशी करण्यासाठी 2-3 बूथवरती फिरलो तर नेमकं सगळीकडे आमच्या हे निदर्शनास आलं की माझं नाव जे ॲडव्होकेट शेखर अप्पाराव वाकोडे आहे त्याऐवजी ॲडव्होकेट शेख अप्पाराव वाकोडे असं छापण्यात आलेलं आहे मशीनवरती वगैरे. मी तात्काळ तिथल्या जे अधिकारी आहेत आपल्या मतदान केंद्रावरती त्यांच्याशी चर्चा केली. त्यांच्याशी मागणी केली असता त्यांनी आमचे महेश पाटील जे रिटर्निंग ऑफिसर आहेत त्यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांना मी विनंती केली की सगळ्या बॅलेट पेपर आपल्या मशीनवरती जे नाव आहे ते नाव बदलून देण्यात यावं, डिस्प्लेला जे नाव लावलेलं आहे ते नाव बदलून देण्यात यावं. तर त्यांनी मला त्याच्याविषयी असमर्थता दर्शवली. त्यांना मी अपॉलॉजी मागितली याच्या संदर्भात, पण त्यांनी असमर्थता दर्शवली. त्यामुळे मी आता कायदेशीर त्यांना एक पत्र दिलेले आहे, मेल केलेले आहेत इलेक्शन कमिशनला आणि रिटर्निंग ऑफिसरला. आणि माझी अशी मागणी आहे की निवडणूक रद्द करण्यात यावी. पुढचं पाऊल कायदेशीर यासाठी मी पिटिशन दाखल करेल की इथली प्रभाग नंबर 3ची इलेक्शन रद्द करण्यात यावी.